सोलापूर औद्योगिक विकास महामंडळ MIDC, Akkalkot road, Solapur या विभागाअंतर्गत येणाऱ्या MIDC क्षेत्रातील संपादन केलेली जागेवर अनधिकृत बेकायदेशीरपणे विनापरवाना बांधकाम करून सुरू असलेल्या 7 मंगल कार्यालये व बेकायदेशीर कृत्यास थारा देत पाठीशी घालणाऱ्या प्रादेशिक अधिकारी व इतर संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात बेमुदत निषेध धरणे आंदोलन. विनापरवाना मंगल कार्यालयाची नावे: दुस्सा मंगल कार्यालय, सत्यविजय मंगल कार्यालय, पद्मावती मंगल कार्यालय, महालक्ष्मी मंगल कार्यालय, बालाजी मंगल कार्यालय, ॲटलॉज मंगल कार्यालय, चाटला मंगल कार्यालय या सर्व मंगल कार्यालयाविरोधात बेमुदत धरणे आंदोलन. संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली बहुजन हक्क अभियानचे शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे, शहर उपाध्यक्ष अशफाक शेख, अल्पसंख्याक जिल्हा सचिव अफजल शेख, युवक शहर अध्यक्ष रितेश अष्टुळ, शहर महिला अध्यक्षा लैला मॅडम जमादार, अक्कलकोट महिला अल्पसंख्याक तालुका अध्यक्षा तस्लीम शेख, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष शफीक शेख, जिल्हा उपाध्यक्ष अजय प्रक्षाळे, दक्षिण तालुका संघटक प्रकाश वाघमारे व सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम नंदर्गी आदी उपस्थित होते.
जय भीम. मी रितेश तानाजी अष्टूळ, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचा युवक अध्यक्ष आहे. आमच्या संघटनेच्या वतीने गेल्या अनेक महिन्यापासून सोलापूर औद्योगिक महाविकास महामंडळ या अंतर्गत येणाऱ्या औद्योगिक क्षेत्रातील विनापरवाना 1 ते 7 मंगल कार्यालय यांच्या विरुद्ध वारंवार तक्रारी देऊन त्याद्वारे पाठपुरावा करीत आहे. परंतु सोलापूर औद्योगिक विकास महामंडळ सोलापूर या विभागांतर्गतचे प्रादेशिक अधिकारी व संबंधित कर्मचारी गेल्या अनेक महिन्यापासून करत असलेल्या पाठपुराव्यास तक्रारीस दुर्लक्ष करून सदरील गंभीर विषयास व संबंधित बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या मंगल कार्यालय चालक मालक यांना पाठीशी घालण्याचे कार्य करीत आहेत. त्यामुळे आज संबंधित विभागाकडे व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी निवेदन देऊन सदरील मंगल कार्यालय व त्यांना पाठीशी घालणारे संबंधित प्रादेशिक अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कार्यवाही होण्याकामी व तात्काळ हे बिना काही बेकायदेशीर विनापरवाना अनधिकृत मंगल कार्यालय बंद होण्याकामी दिनांक 18/12/2025 रोजीपासून आम्ही बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी या ठिकाणी पूनम गेट जिल्हा परिषदच्या पूनम गेट समोर आमरण बेमुदत उपोषणास बसलेलो आहोत. तरी सदरील हे बेकायदेशीर विनापरवाने सुरू असलेले मंगल कार्यालय बंद होईपर्यंत हे उपोषण आम्ही तसेच पुढे ठेवणार आहे व पाठपुरावा चालू ठेवणार आहे. जय भीम.
जय महाराष्ट्र. मी मोहन सळंगे, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना शहर कार्याध्यक्ष. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही MIDC Akkalkot road औद्योगिक वसाहत परिसरातील बेकायदेशीर विनापरवाना मंगल कार्यालयाविषयी जिल्हाधिकार्यालय व संबंधित सगळे वरिष्ठ कार्यालय व औद्योगिक महाविकास मंडळ मुंबई, पुणा व सोलापूर यांच्याकडे पाठपुरावा केले असता पहिला पत्रव्यवहार आम्ही 9/5/2025 रोजी केला होता. तर त्या पत्रामध्ये महाजिल्हाधिकारी साहेबांनी आदेश काढला होता की महानगरपालिकेला आदेश काढला होता की या विषयावर तुम्ही संबंधित मंगल कार्यालयाची चौकशी करा आणि अहवाल आमच्या कार्यालयात सादर करा. तर त्या अनुषंगाने अर्ज दिल्यावर एक 15 दिवसाच्या नंतरनं अक्कलकोट रोड MIDC मध्ये मोठा अपघात झालेला होता. आग लागून ते एकाच परिवारातील 7 ते 8 लोक मृत्युमुखी पडले. त्या अनुषंगाने आम्ही कारवाई होईल या आश्वासन दिल्यामुळे आम्ही गप्प बसलो होतो, पण अद्याप देखील कुठलीही कारवाई झालेली नाही. संबंधित विभागाने या बेकायदेशीर मंगल कार्यालयाशी आर्थिक तडजोड करून त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं असल्यामुळे आज बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने बेकायदेशीर मंगल कार्यालय RR Dusta, Satyavijay, Padmavati, Mahalakshmi, Balaji, एटलॉन्ट व चाटला असे 7 बेकायदेशीर मंगल कार्यालय MIDC परिसरामध्ये आहेत. तरी या बेकायदेशीर मंगल कार्यालयांवर कारवाई करा म्हणून आम्ही आज रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेलं आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सोडणार नाही, एवढी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.